राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न दिवसेंदिवस अधिकच गुंतागुंतीचा होताना दिसतोय. एकीकडे मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाज आपल्याला आरक्षण मिळणारच आहे असं धरून चाललंय आणि दुसरीकडे ओबीसी समाज छगन भुजबळ, नारायण राणे यांच्याकडून आरक्षणाच्या मसुद्यावर विरोध होताना दिसतोय. त्यात काहीही झालं तरी ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही असं खुलं आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आजच दिलंय. अशात आता छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज udayanraje bhosale यांनी या प्रकरणामध्ये आपली ठोस अशी भूमिका मांडली आहे. फेसबुकवर साधारण पानभर पोस्ट त्यांनी केली आहे. त्या पोस्टमध्ये ते काय म्हणालेत जाणून घेऊया. आपल्या पोस्टमध्ये udayanraje bhosale म्हणतात की आरक्षणाचा तिढा सुटून सामाजिक सलोखा अभंग ठेवण्यासाठी जातनिहाय जनगणना करा. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना बरोबर घेऊन स्वराज्य निर्माण केलं. सर्व धर्म समभावाचा विचार आचरणात आणला. लोकशाहीचा पाया रचला. स्वराज्यातील लोकशाहीने समाजातल्या प्रत्येक घटकांना त्यांचे हक्क अधिकारासह सामावून घेतलं. आज लोकशाहीत गरजवंत व गरीब मराठा समाजाला त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवलं जात आहे. आरक्षणाचं राजकारण करत त्यांचे अधिकार डावलले जात आहेत. समाजात उद्रेकाची भावना आहे. यावर रामबाण उपाय म्हणून जातनिहाय शिरगणती करा. शिवप्रभूंनी घालून दिलेली चौकट डावलून सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम होत असेल तर ते दुर्दैवी आहे. याचा मनस्ताप नव्हे तर प्रचंड वेदना होतात. सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्याचे सुराज्य झालं. ते सुराज्य आपल्याला टिकवायचंय. वास्तविक पाहता पहिल्या राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाने गरजवंत व गरीब मराठा समाजाला आरक्षण देण्याची शिफारस केली होती, ही रेकॉर्डवर आहे. इतकंच नाही तर स्वातंत्र्यपूर्व काळात मराठा समाजाला केवळ शिक्षण आणि नोकरीतच नाही तर राजकारणातही आरक्षण मिळत होतं. परंतु स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्रात शिवशाहू फुले आंबेडकर यांचं नाव घेऊन सत्ता भोगणाऱ्यांनी मराठा समाजाला सातत्याने आरक्षणापासून वंचित ठेवलं. त्यामुळे व्यथित होऊन अनेक गरीब मराठा तरुणांनी आत्महत्या केल्या आहेत. ही वस्तुस्थिती आपण नाकारू शकत नाही. तरीही काही जण बेताल वक्तव्य करून मराठा समाजाच्या जखमेवर मीठ चोळत आहे. वास्तविक पाहता मंडल आयोगाने मराठा समाजाचं कोणतंही सर्वेक्षण न करता मराठा समाजाचा उच्च जातीत समावेश केला होता. बी डी देशमुख समितीने महाराष्ट्रातील मागासवर्गीयांचं शासकीय सेवेतील प्रतिनिधित्व वाढवण्यासाठी शिफारशी केल्या होत्या. मात्र काही जण मंडल आयोग, बी डी देशमुख समिती, बापट आयोग या आयोगाने मराठा समाजाला आरक्षण नाकारलं असं धडधडीतपणे खोटं सांगत आहेत. खरं तर स्वातंत्र्यपूर्व काळात गरीब व गरजवंत मराठा समाजाला आरक्षण मिळत होतं. मात्र स्वातंत्र्यानंतर त्यांना आरक्षणातून का आणि कोणी बाहेर काढलं?
याचा आता शोध आणि वेध घेण्याची वेळ आली आहे. महाराष्ट्रात जेव्हा ओबीसी आरक्षण दिलं गेलं तेव्हा ते 14% इतके होतं. मात्र मंडल आयोगाच्या तथाकथित शिफारशींचा हवाला देऊन तेच आरक्षण 34% केलं. 23 मार्च 1994ला एक GR काढून शिल्लक राहिलेले 16% आरक्षण खिरापतीसारखं वाटून टाकलं. परंतु ही वस्तुस्थिती सातत्याने महाराष्ट्राच्या जनतेपासून लपवून ठेवली जाते. बिहारसारख्या राज्याने त्यांच्या राज्यातील जनतेचं सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपण शोधण्यासाठी जातीनिहाय जनगणना केली. त्या आधारे सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासवर्गीयांना एकूण 67% आरक्षण दिलंय. त्यामुळे बिहारमध्ये सर्व घटकांना समान न्याय मिळालाय. त्याच धर्तीवर महाराष्ट्र सरकारने जातीनिहाय जनगणना करावी, जेणेकरून आरक्षणाला पात्र असलेल्या महाराष्ट्रातील गरीब मराठ्यांसह इतर सर्व वंचित घटकांना आरक्षणाचा लाभ मिळेल, तसंच सामाजिक सलोखा कायम टिकेल. सरकारने जातीनिहाय जनगणना केल्यास समाजातील संभ्रम दूर होईल. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असलेला सामाजिक न्याय मिळवून दिल्यास राज्यात सर्व धर्म समभाव प्रस्थापित होईल याची आम्हाला खात्री आहे. छत्रपती udayanraje bhosale यांच्या या प्रतिक्रियेवरती आता सर्व पक्षांकडून म्हणजे सत्ताधाऱ्यांमध्ये असलेल्या पक्षांकडून काय प्रतिक्रिया दिली जाते, या सूचनेचा विचार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री करतायत का, हे सगळंच येत्या काळात कळेल. पण तुम्हाला यावर काय म्हणायचंय खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.